आमच्यासोबत नाना पटोले आहेत. भाऊ, काय सांगणार, आज आशिष शेलारना प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे आणि तिथं आपले मतदारसंघात आरोप केलेले आहेत की 477 दुबार मुस्लिम मतदार आहेत, काय सांगणार?
माझा प्रश्न आशिष शेलार आणि भाजपला आहे की निवडणूक आयोगाची वकिली तुम्ही का करताय? महाराष्ट्रामध्ये एका एका इमारतीमध्ये 7-7 हजार मतं आलेली आहेत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, त्याच्याबद्दलचं आम्हाला निवडणूक आयोगाने उत्तर द्यायचं आहे. निवडणूक आयोग उत्तर देत नाही, त्याची वकिली BJP करते आहे. याचाच अर्थ आहे की BJP जे आज सत्तेत आलेली आहे ती बेईमानीने आलेली आहे, मत चोरून आलेली आहे. हा त्याचा प्रश्न निर्माण होतो आहे आणि लोकांचा संशय अजून मजबूत होत चाललेला आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी महाविकास आघाडीचं काल पण जो मोर्चा निघाला होता त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाला त्या ठिकाणी प्रश्न विचारले जात होते, त्याची वकिली BJP का करते आहे हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. माझं सगळ्यांना आव्हान आहे, या मतदानाच्या जो आज डाका निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जो सुरू झालेला आहे तो थांबवण्यासाठी सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्रित आलं पाहिजे आणि सशक्त लोकशाहीसाठी पुढाकार घेतला पाहिजे. नाहीतर उद्याच्या काळात असं म्हणावं लागेल की ज्या BJPचं योगदान या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातही नव्हतं आणि या देशाचं जे स्वातंत्र्य मिळालं, सर्वसामान्याला न्याय मिळाला मतदानाच्या रूपानं, तोही हिरावण्याचं काम याच भाजपने केलं, असं या देशातला इतिहास बनू नये याची काळजी BJPने घ्यावी आणि या सशक्त लोकशाहीसाठी त्यांनीसुद्धा या निवडणूक आयोगाच्या गलथान कारभारावर बोट ठेवण्यासाठी या आंदोलनात त्यांनी आमच्याबरोबर यावं हे आव्हान आम्ही त्यांना करतो.
आपल्याला वाटतं आपण वारंवार मोर्चे काढत आहे निवडणूक आयोगावर, आता भाजप प्रश्न ते उत्तर देत आहेत, काय सांगणार?
तेच आहे ना, BJP निवडणूक आयोगाचं उत्तर देत आहे म्हणजे निवडणूक आयोगाची वकिली करते आहे म्हणजे दाल में काला आहे. आणि निवडणुकीमध्ये निवडणूक आयोग आणि भाजप मिळूनच लोकांच्या मतावर डाका टाकताय, त्याचंच उत्तर हे आहे. त्याच्यामुळे BJP याच्यातली वकिली करताय.
Saeed Pathan, TV9 marathi, Bhandara.
झालं मगाशी सांगितलं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.